नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 दिलेल्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी आनंदाची बातमी पाहणार आहोत. पवित्र पोर्टलमार्फत पदभरतीसाठी स्वप्रमाणपत्र करण्याची महत्त्वाची अपडेट पोर्टलवर आलेली आहे. मी जबडे सर आपणास याविषयी सविस्तर माहिती देत आहे, ते पुढील प्रमाणे. TET 2025 Pavitra portal self certification स्वप्रमाणपत्र यावर आपण प्रश्नोत्तर टाईप तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत, तेव्हा आपण सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं. टेट 2025 म्हणजे काय? शिक्षक शिक्षण सेवक पदभरतीसाठी घेतली जाणारी अर्हता व बुद्धिमत्ता चाचणी आहे. टेट 2025 परीक्षा कधी झाली? 27 मे 2025 ते 30 मे 2025, तसेच 2 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये टेट 2025 ही परीक्षा झाली होती. टेट 2025 परीक्षा किती गुणांची होती? एकूण 200 गुणांची होती. अर्हता 120 गुण आणि बुद्धिमत्ता 80 गुण होते. पवित्र पोर्टल म्हणजे काय? बऱ्याच उमेदवारांना प्रश्न पडतो की पवित्र पोर्टल म्हणजे काय? शिक्षक शिक्षण सेवक भरतीसाठी शासनाची ऑनलाईन संगणकीय प्रणाली म्हणजे पवित्र पोर्टल होय. सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे काय? त्यालाच आपण स्वप्रमाणपत्र असं म्हणतो. उमेदवाराने स्वतःची शैक्षणिक, व्यावसायिक व आरक्षणाची माहिती ऑनलाईन भरणे याला आपण स्वप्रमाणपत्र, सेल्फ सर्टिफिकेशन असं म्हणतो. सेल्फ सर्टिफिकेशन बंधनकारक आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय. सर्वांना पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी अनिवार्य आहे. जे कोणी उमेदवार सेल्फ सर्टिफिकेशन करणार नाहीत किंवा स्वप्रमाणपत्र करणार नाहीत, त्यांना या पदभरतीमध्ये सहभागी करून घेतल्या जात नाही. त्यामुळे सर्वांनी सेल्फ सर्टिफिकेशन करणं बंधनकारक आहे. सेल्फ सर्टिफिकेशन करण्यापूर्वी काय करावे लागते? तर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन अर्थात नोंदणी करावी लागते. रजिस्ट्रेशनसाठी कोणती माहिती लागते? टेट 2025 रजिस्ट्रेशन नंबर लागतो, रोल नंबर आणि आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर लागतो.
लॉग इन ID कसा असतो बघा. आपला जो सीट नंबर आहे, आपला 10 अंकी TET 2025 दिलेला जो रोल नंबर आहे तो आपला लॉग इन ID आहे. सेल्फ सर्टिफिकेशन कोणत्या भाषेत भरायचे? सेल्फ सर्टिफिकेशन इंग्लिश भाषेमध्ये कॅपिटल लेटर्समध्ये भरायचे आहे. नाव व पत्ता भरताना कोणती काळजी घ्यावी? पूर्ण नाव लिहावे, शॉर्ट फॉर्म लिहू नये. त्याचबरोबर योग्य ठिकाणी स्पेस द्यावा. कोणत्या तारखेपर्यंतची पात्रता ग्राह्य धरली जाते? शैक्षणिक पात्रता 14/5/2025 पर्यंतची शैक्षणिक पात्रता ग्राह्य धरल्या जाते. त्यानंतरची शैक्षणिक पात्रता असेल तर ती ग्राह्य धरल्या जात नाही. आणि व्यावसायिक पात्रता 25/9/2025 पर्यंतची व्यावसायिक पात्रता ग्राह्य धरल्या जाते. व्यावसायिक पात्रता म्हणजे D.Ed., B.Ed. किंवा M.Ed. आरक्षणाचा दावा केल्यास काय आवश्यक आहे? आरक्षणाचा दावा केल्यास वैध प्रमाणपत्र अपलोड करणे बंधनकारक आहे. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र कोणासाठी आवश्यक आहे? SC आणि ST वगळता इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक आहे. महिला उमेदवारांसाठी किती आरक्षण आहे? महिला उमेदवारांसाठी 30% समांतर आरक्षण आहे. दिव्यांग उमेदवारासाठी किती टक्के आरक्षण आहे? तर आपल्या या पदभरतीमध्ये दिव्यांग उमेदवारास 4% समांतर आरक्षण आहे. निवड प्रक्रिया कशी होते पहा. यामध्ये निवड प्रक्रिया आपली शिक्षक म्हणून कशी होते, तर टेटमध्ये पडलेले आपले गुण, त्याचबरोबर आपला आरक्षणाचा जो वर्ग आहे, कॅटेगरी, त्यानुसार, तसेच आपला जो विषय आहे विषयानुसार आणि आपण दिलेले प्रिफरन्स यावर आपली गुणवत्तेनुसार निवड होते. चुकीची माहिती दिल्यास काय होईल? उमेदवारी रद्द होऊ शकते, तसेच कायदेशीर कार्यवाही होऊ शकते. म्हणून चुकीची माहिती या ठिकाणी भरू नये. मूळ कागदपत्राची तपासणी कधी होते? मूळ कागदपत्रांची तपासणी जनरल मेरिट लिस्ट नंतर व्यवस्थापनाकडून पडताळणी होते.
तर पवित्र पोर्टल संदर्भात आपला कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल तर मला व्हॉट्सअप करून विचारू शकता. फॉर्म कसा भरावा, त्यानंतर रजिस्ट्रेशन करत असताना येणाऱ्या अडचणी, कुठल्याही प्रकारचा प्रश्न असो, माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9822460802. फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा आणि आपल्या कुठल्याही प्रश्नाचं समाधान 100% होईल. तसेच आपण जर का आपली CTET परीक्षेची तयारी करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपमधील बॅच जॉईन केली नसेल तर बॅच जॉईन करावी. त्या बॅचमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या दोन्ही पेपरसाठी नोट्स मिळत आहेत. त्याचबरोबर परीक्षेसंबंधी संपूर्ण मार्गदर्शन मिळत आहे. त्यामुळे फक्त 299 रुपये फोनपे करून आपण माझी बॅच जॉईन करावी. तसेच जर का तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर अभियोग्यता धारकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर घंटीचं जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ आपणास त्याचे अपडेट येत राहील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.